रात्री अचानक झोपेतच मला काहीतरी चावून गेले. हे बघा, व्हाईट डॉट दिसतोय पूर्ण, तिथं पण चावलं आणि पायाला पण चावलं आणि एवढी आग होत होती. रात्री 1 वाजता हॉस्पिटल पण नाही उघडे, काहीच नाही. सकाळी मी लवकर उठले कारण मला जायचं होतं आंबेजोगाईला प्रमोशनसाठी. तर उठले, उठल्या उठल्याच आणखीन एक भलं काम झालं, ते म्हणजे माझा काचेवर पाय पडला आणि माझ्या पायामध्ये चक्क काच बुडाला. मी वरून वरून काढला, 2 तुकडे बाहेर निघले, पण एक तुकडा मध्येच होता. त्याच्यानंतर तरी मी आवरलं, कारण जाणं तर गरजेचं होतं, कारण मी मॅडमला म्हटलं होतं मी आज येणार आहे म्हणून, आणि कसं घरी बसणार. एकतर माझं पूर्ण बोट एक सुजलेलं होतं, पाय सुजलेला होता, परत त्याच पायामध्ये काच मोडलेला होता. तशीच मी आवरून बसले बसमध्ये, येडवाकडा आवरून, कारण बसमध्ये बसले तिथं उतरून मॅडम घ्यायला लावणार होत्या. सो म्हटलं जाऊ द्या, आल्यावरती हॉस्पिटलला जाता येईल, कारण त्यांनी त्यांच्या स्टुडंट पण बोलवल्या होत्या ना, उगाच आपल्यामुळं परत कशाला ना डिस्टर्बन्स, म्हणून मी तशीच गेले. एवढं दुखत होतं पूर्ण माझं बोट तर एवढं फनफन करत होतं. आणि सकाळी 9, मी किती 9लाच निघले होते घरी येऊन, त्याच्यामुळं काही खाल्लं पण नव्हतं आणि काही करता पण येत नव्हतं मला. मी तशीच उपाशी गेले होते, चक्क फक्त भिजवलेले बदाम खाल्ले होते. फायनली बस स्टँडला पोहोचले, मॅडमने एक मुलगी लावली घ्यायला. मग त्याच्यानंतर मी गेले फायनली पार्लरमध्ये, माझा मेकअप करायचा होता, तर त्याच्यासाठी मी याच्या अगोदर पण याच पार्लरला गेले होते मेकअपसाठी. खूप छान मॅडम आहेत, खूप छान स्वभाव आहे आणि त्यांना डिसअपॉइंट करणं मला नाही बरोबर वाटलं, कारण येते म्हणून परत नाही यायचं, म्हणून मी एवढं सगळे कष्ट सहन करून फायनली पोहोचले. तर बघा किती माझं बोट सुजलं होतं. तिथं गेल्यानंतर लाडू आणि चिवडा दिला खायला, तो खाल्ला. नंतर काही व्हिडिओ शूट केले. ह्या होत्या त्या मॅडम, ज्या की खूप चांगल्या आहेत, खूप छान आहेत. आंबेजोगाईमध्ये जर कोणाला असे क्लास लावायचे असेल ना, नक्की यांच्याकडे लावा, खूप भारी शिकवतात. खूप टीचिंग म्हणजे ना एक नंबर आहे, ते सगळं खूप समजतं. माझ्यासोबत ना केसच्या 2 मुली होत्या येताना, तर त्या म्हणत होत्या, म्हणजे त्या अपडाऊन करतायत रोज एवढ्या लांबून का, तर मॅडमचं शिकवणं त्यांना समजतंय, बाकीकडे एवढं प्रॉपर नाही शिकवत म्हणल्या कुठं, म्हणून त्या मॅडमकडे जात आहेत. तर बघू शकता मॅडमने मला खूप छान असा मेकअप केला होता. आय मेकअप तर एक नंबर केला होता, जो की मला खूप जास्त आवडला. आणि हा एंगेजमेंट लुक केला होता, जो की माझ्या एंगेजमेंटमध्ये पण असा एंगेजमेंट लुक एवढा भारी आला नव्हता. भारी आला नव्हता म्हणजे माझ्या एंगेजमेंटला पार्लरवालीच लावली नव्हती. तर जेवढं मी माझं कधीच लग्नामध्ये जेवढे भारी मेकअप नाही केले तेवढे आता मी भारी मेकअप करते. या मॅडम खूप छान, खूप भारी मेकअप करतायत. आणि बघा मी मस्त हसते खेळते, पण माझा पाय असा एवढा दुखत होता, कारण वरतून पण पाय सुजला होता, पायामध्ये पण काच असा सलत होता आणि माझा अंगठा तर खूप दुखत होता. मी कुणाला काही म्हटले नाही, काही नाही, काही नाही, कारण म्हणून काय उपयोग आहे, त्रास तर मलाच होणार आहे, उगाच त्यांना पण वाईट वाटेल म्हणून नाही म्हटलं मी. त्याच्यानंतर काहीतरी 5 वाजले होते आम्हाला, मेकअप झालं. त्यानंतर मला जेवायचं नव्हतं कारण बसमध्ये मळमळ होईल, पण बळच त्यांनी जेवायला लावलं. मग थोडं जेवण केलं, अर्धी पोळी खाल्ली असेल, अर्धी एक पोळी. त्याच्यानंतर ह्या दोघी केजपर्यंत येणार होत्या, केजवरून अपडाऊन करतात, तर म्हणलं ठीक आहे, मला केजपर्यंत भेटल्या. मग त्यांच्यामुळं मला जागा पण भेटली, त्या मुलीने पटकन वरी चढली आणि जागा पकडली. तर हीच होती ती, स्वाती म्हणून नाव आहे, केजमधली आहे, शिकते ती पण.
तर मग आम्ही तिथून सोबत आलो तिघीजणी केजपर्यंत आणि मला येऊन आणखीन एका कार्यक्रमाला जायचं होतं, म्हणजे घरचाच होता एक, यांच्या मित्राच्या घरी कार्यक्रम होता, तिकडे जायचं होतं. मी फायनली पोहोचले होते आमच्या नेकनूरच्या बस स्टँडला. अंधार पडला होता आणि मी परत आज हिलची सँडल घातली होती. खूप पाय दुखत होता, खूप जास्त. मग मी थांबले. मग शिव आणि चव्हाण साहेब, शिव मम्मीकडं होता, मम्मीकडून चव्हाण साहेबांनी घेतला होता वाटतं अर्धा एक तासापूर्वी. ते मला घेऊन घरी आले. घरी आले, मी शिवला फ्रेश केलं आणि ड्रेस घ्यायचा होता, पण मला म्हणजे ते कार्यक्रम होता त्याच्यामुळे ड्रेस घ्यायचा होता, पण मला माप वगैरे माहीत नव्हतं. हे बघा, मी पाय वाकडा करूनच चलते. तर म्हटलं जाऊ द्या, पैसेच देता येतील. इकडं बघा माझा अंगठा पण किती सुजलाय. तर म्हटलं पहिलं मला हॉस्पिटलला घेऊन चला, तो पायातला काच काढण्यासाठी खूप सलत होता. मग मी फायनली हॉस्पिटलला गेले रात्री. तर म्हणले आता काही दिसणार नाही त्या अंधारामध्ये, तुम्ही उद्या सकाळी या. माझं कानातलं बिनातलं सगळं म्हणजे विसरलं होतं, पार्लरमध्ये कानातलं विसरलं होतं, ते घातलंच नाही, तसंच राहिलं. तर बघू शकता मी हॉस्पिटलला काच काढण्यासाठी गेले होते, कारण मला खूप त्रास व्हायला होता. आले तशीच वापस वळाले, एक तर यायला 7 वाजले. त्यानंतर इकडं मग माझ्या ज्या हातातला इन्फेक्शन होईल, कारण खूप बोट दुखत होतं, म्हणून मग ह्या गोळ्या दिल्या, म्हणजे डॉक्टरांनीच गोळ्या दिल्या होत्या. म्हणलं 2 दिवस घ्या, बरं वाटेल. खूप खाजवत पण होतं आणि पाय पण खूप सुजला होता. तर नंतर मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, जिथं कार्यक्रम होता तिथं काही शूट नाही करता आलं, तिथून घरी आलो. तर इकडं मी पहिलं माझं प्लीज तर ते ACV पिले. त्याच्यानंतर मी, कारण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, थोडंच खाल्लं होतं, लंच तर केला नव्हता, खाल्ली होती चपाती पण 4-5च्या टायमिंगला, आणि तेव्हा नव्हती मी ACVची टॅबलेट घेतली. त्यानंतर घरी आले आणि ह्या दुखण्याचे जे दुखत आहे त्याच्या टॅबलेट्स घेतल्या आणि त्याच्यानंतर मला जेवायचं होतं. तर मी ज्या कार्यक्रमाला गेले होते तर त्यांनी तिथून मला बिर्याणी पार्सल दिली होती. मला तिथं जेवूच वाटत नव्हतं, म्हणून म्हटलं मी फ्रेश होऊन घरी गेल्यावर खाते, तर त्यांनी पार्सल दिली. तर बघू शकता बोट कसलं डेंजर सुजलं होतं, असं काहीच करता येत नव्हतं. तरी थोडा वरचा वरचा जो राडा होता सकाळचा तसाच, कारण सकाळी पण मध्येच काच घुसणं हे ते काही आवरणं झालं नाही. थोडा थोडा आवरला, भांडे वगैरे नाही घासता आले तर भांडे तसेच ठेवले. बघा ह्या अंगठ्यामध्ये आणि त्या अंगठ्यामध्ये किती फरक आहे. आज खूप जास्त बिझी डे गेला माझा आणि खूप त्रासदायक.